हा जो खणखणीत आवाज तुम्ही ऐकताय तो आहे फणसांच्या वेफर्सचा. तर एप्रिल मेमध्ये फणस खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात, तर त्याची एक आपण रेसिपी आज बघणार आहोत, ती म्हणजे वेफर्स. नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपण बघणार आहोत फणस कसा चॉईस करायचा. तर तो पूर्णपणे कच्चा असला पाहिजे, पण तो आतून पूर्णपणे तयार झालेला, म्हणजे त्याच्यामध्ये fansache gare पूर्ण तयार झालेले पाहिजेत. तर आपण आता हे एक गाव दोन तुकडे असं ताई आपल्याला कापून देते फणस आणि त्याच्यातून आपल्याला गरेसुद्धा काढून देणार आहे. तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं काम आहे, आपण खूप प्रिकॉशन घेऊन करायला लागतं. त्यासाठी आपण आधी हाताला तेल घ्यावं लागतं लावून, कारण चीक लागतो हाताला आणि खूप प्रिकॉशन घ्यावी लागते, कारण आपण धारदार एखाद्या सुरीचा वापर करणार असतो हे करण्यासाठी, कापण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण गरे काढून घेतले आहेत थोडे थोडे काप करून. तर आपण घेताना फणस कुठला घ्यायचा आहे, तर तो आपण कापा फणस घेतला तर त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असतं आणि ते सुके असतात, आणि त्या मानाने बरका फणस असतो त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे तळताना वगैरे ते पण छान बनतात, पण जरा आपल्याला गॅस वगैरे त्याचं प्रमाण जरा कमी लागेल तळताना. तर इथे बघू शकता तुम्ही गराव घेतलेला आहे आणि त्याला जे पात आणि आटले असते ती आपण काढून घ्यायची आहे. गरा पूर्ण स्वच्छ केल्याशिवाय आपण त्याचे वेफर्स बनवू शकत नाही. तर मी दाखवते त्याप्रमाणे त्याचं जर कटिंग केलं तर व्यवस्थित आपले गरे कट करून होतात. तुम्ही बघू शकता आतमध्ये आपण जे आटली होती ती सुद्धा काढलेली आहे, साईडला केलेली आहे, त्याची पातसुद्धा काढलेली आहे. हे सगळं जर तळताना त्याच्यामध्ये आलं तेलामध्ये तर ते काळं होऊन जातं आणि आपलं तेल खराब होतं, त्यामुळे आपण पूर्ण गरा स्वच्छ करून घ्यायचा या पद्धतीने. बघू शकता व्यवस्थित आपले गरे तयार झाले आहेत कापून वगैरे अशा प्रकारे घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ही सिस्टीम कळलेली असेल कसं करायचं आहे ते. आता आपण अशा पद्धतीने सगळे गरे स्वच्छ करून घेतले आहेत. खूप छान असे गरे आपले स्वच्छ करून झाले आहेत. याला खूप वेळ लागतो या गोष्टीला स्वच्छ करण्यासाठी वगैरे. तर असे उभे उभे आपण काप करून घेणार आहोत आणि पातळच काप करून घ्यायचे आहेत, कारण ते तळताना आपल्याला लगेच तळून होतात, जास्त वेळ जात नाही. हे बघा, अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. मी दुसरा गरासुद्धा तुम्हाला दाखवते कापून. आणि या गोष्टीसाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही जर स्पेअर डे तुमच्याकडे असेल त्या दिवशी हे काम करायला घेतलं तर अर्ध्या दिवसामध्ये तुम्हाला हे सगळे वेफर्स वगैरे तुमचे करून होऊ शकतात. त्याला कारण कटिंग आहे, स्वच्छ करणं आहे, परत गरे कापणे आहे, त्यामुळे तळणं आहे, त्यामुळे आपल्याला ते जास्त वेळ घेतं. हे बघा, हे अशा प्रकारे सगळे गरे आपले कापून झालेले आहेत. तसं बघायला गेलं तर फणसाचे आपल्याला खूपच उपयोग होतात. त्याचे आपण गरे खातो, त्याचे वेफर्स बनवतो, भाजी बनवतो. तर आता आपण मी दाखवल्याप्रमाणे एक बाऊलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण 1.5 चमचा मीठ टाकून घेतला आहे आणि त्याचा एक घोळ तयार करून आपण घेणार आहोत अशा प्रकारे आणि आपण ते यूज करणार आहोत. कुठल्याही पदार्थाला मिठाशिवाय चव नाही हे खरंच आहे. आता आपण हा घोळ बाजूला ठेवूया. एका कढईमध्ये कडकडीत असं तेल तापून घ्यायचं आहे आणि दाखवल्याप्रमाणे एका चमच्याच्या सहाय्याने तुम्ही टाकायचे आहेत, कारण ही प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे भरपूर. आता आपण जे मिठाचं पाणी तयार केलेलं आहे त्याच्यातला एक चमचा आपण त्याच्यामध्ये गऱ्यांमध्ये ॲड करणार आहोत आणि त्यानंतर ही तेल जास्त आपलं कडकडणार आहे, तर जरा लांब उभं राहून आपण हे सगळं करणार आहोत. हे प्रिकॉशन घ्यायचे आहे आपण, कारण आपले fansache gare आहेत ओले, त्यामुळे बाष्पीभवन होतं तेलामध्ये, गरम तेलामध्ये टाकल्यावरती, आणि जे बाष्पीभवनाची वाफ आहे ती पूर्ण आपल्या हातावर येण्याची शक्यता असते. त्यामुळे लांब उभं राहून थोडंसं आपण एखाद्या चमच्याच्या साहाय्यानेच ते टाकायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता असं ते तेल नंतर थंड होतं हळूहळू, तर आपण कमी जास्त असं गॅस आपल्या अंदाजाने छोटा किंवा मोठा करून गरे तळून घ्यायचे आहेत.
साधारण 5 ते 7 मिनटं एका उपऱ्याला आपल्याला लागतात. म्हणजे आपण हे आता एक चमचा भरून टाकलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आता बुडबुडे कमी झालेले आहेत, म्हणजे त्यातलं पाणी कमी झालेलं आहे. तर आपण मंद आचेवरती थोडंसं परतून घ्यायचे आणि असा गोल्डन कलर आला की आपण ते काढून घ्यायचे आहेत एका पेपरवरती, म्हणजे सगळं तेल त्याचं निघून जाईल. असे थोडे थोडे करून आपण सगळे तळून घ्यायचे. ते बघा दुसरा उपरा पण टाकला आहे. दिसायला गरे जरी पांढरे दिसले तरी ते तळल्यावरती गोल्डन कलर येतो. काही जणांना वाटतं की त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, पण ही महत्त्वाची टीप आहे की याच्यामध्ये हळद आपण वापरत नाही, ते आपोआपच गोल्डन कलरचे होतात. तर तुम्ही इथे तेल नारळाचंसुद्धा वापरू शकता आणि कुठल्याही प्रकारचं गोडं तेल तुम्ही इथे वापरू शकता. आणि तयार झालेले जे वेफर्स आहेत ते तुम्ही 5 ते 6 महिने स्टोअर करू शकता. फणसाचे वेफर्स हे मार्केटमध्ये तुम्ही विकत घ्यायला गेलात तर ते खूप महाग आपल्याला मिळतात, कारण त्याला तेवढी मेहनत असते. साधारणपणे 100 ग्रॅमला तुम्ही 45 ते 50 रुपये एवढी किंमत असते त्याच्यावरती, तुम्ही बघू शकता. तर हे बघा इथे असा खणखणीत असा आवाज आला पाहिजे. खूप टेस्टी असे वेफर्स आपले तयार होतात, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा. सांगितल्याप्रमाणे टिप्स फॉलो करा, खूप छान असे वेफर्स बनवून तयार होतील. मी याआधी फणसाच्या भाजीची रेसिपीसुद्धा शेअर केली आहे, तर त्या रेसिपीलासुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तर ही जी रेसिपी मी दाखवली आहे वेफर्सची त्यालासुद्धा चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा करते. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला भेट देत राहा. धन्यवाद.